गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज रात्रीपासून खूप पाऊस झाला आहे बरं का. आज खूप पाऊस झालेला आहे आणि आता सकाळचे वाजलेत आठ आणि बघा कसं मस्त वातावरण झालेलं आहे. तिकडं आहे अजून पाऊस, इकडं उघडलाय आता. आणि आपल्याला आत्ता बनवायचे पोहे. तेल टाकले, इथं कांदा कापून घेतलेला आहे, मिरच्या घेतल्या, पोहे भिजायला टाकलेत, धनिया पण घेतलाय. तर मोहरी टाकली तेलात, जिरे टाकले, आता टाकू कांदा. तर कांदा टाकून घेतलाय. कांद्याला आहे ना चांगला गोल्डन ब्राऊन होऊन देते, तोपर्यंत या मिरच्या कापून घेते. तर मस्त हा आपला कढीपत्ता घरचाच आहे, आत्यांनी आईने आणलेला. इथं कोथिंबीर पण आत्यांनी आणली होती. तर मिरच्या, कढीपत्ता, धनिया पत्ता कापून घेतलाय. कांदा पण आता जरा जरा फ्राय होत आलेला आहे. तर कढीपत्ता टाकून घेते, म्हणजे कढीपत्त्याला चांगला तडका लागेल, फ्राय होईल कांद्यामध्ये. चला शेंगदाणे टाकून घेऊ. शेंगदाणे भाजलेले त्याच्यामुळे नंतर टाकले. नंतर शेंगदाणे अगोदरच मी फ्राय करून घेत असते. तर हे शेंगदाणे भाजलेले आहेत. कढीपत्ता पण मस्त फ्राय झालाय. चला मिरच्या टाकून घेऊ.
व्हिडिओ करत होतो बरं का.
हां, पुढं ते लक्ष्मी मातेचा फोटो आणती.
पण नॉर्मल वाले लगेच इमोशनल होऊन लगेच
हा, काही करतात लोक.
एकदम बाबा खूप
हळद टाकलेली बघा.
ती त्यांना कशी ठिकाणी.
तर पोह्यांना चांगलं असं एकदा हलवून घेतलेलं आहे. आता आपण टाकून घेऊ. कढईत देऊ टाकून.
आता चांगलं मिक्स करून घेऊ सगळं. खूप छान असा कलर आलेला आहे बघा पोह्यांना. अशा पद्धतीने केलं ना मस्त कलर येतो. तर आता लास्टला आपण टाकू स्वादांचा महाराजा नमक, कारण नमक शिवाय स्वाद नाही. आता करून घेऊ मिक्स परत एकदा मस्त. आणि पोह्यांची फरमाईश होती रोशनची, कारण बनवायचे होते आलू परोठे, पण रोशन म्हटला मम्मी पोहे बनव, मग पोहे बनवले. आणि खूप पाऊस पडतोय ना, तर खूप थंड थंड झाले आता. तर बघा अशा पद्धतीने आपले पोहे बनलेत. या गरम गरम पोहे खायला. तर हा बघा आपला घरचा ताजा ताजा कढीपत्ता आहे.
कर सर.
तर मस्त आपण रोशनसाठी प्लेट बनवतोय.
बस.
हे गरम गरम पोहे थोडं वेळ टाकायचं थोडंसं,
परत.
आणि असं खोबरं किसून टाकायचं थोडंसं, म्हणजे खाणाऱ्याला पण एकदम मस्त वाटतं आणि चवला पण छान लागतं. तर लिंबू.